हो आज सुट्टी तू तयारी चालली गावात जाऊन येऊ आपण जायची ना तुझा माझ्या शर्तच काय अडकवलं तिथं बरं भारी दिसते बघ आपली जोडी <णिया> <हुँ. णिया> नजर आप ता लागते आपल्याला काय घ्यायचंय ना ती घे ताते इथं गर्द राखी ते बर चला मग आपण दोघच जाऊ आपण दोघच जाऊ बाजार घेऊ त्या तात्यांना काय लागतंय ते आणू हा तुला काय घ्यायचंय बघून तिथं जाऊ तिथं जाऊन बघायचं नाही तर ठरविल नाही का अरे किती लिस्ट काढतात तुमच्यासारखे मला काय एवढी आवड नाही तुला काय घेतलंच नाही तात्यां कधी जाऊन तुझा नवरा हौशी बायको फक्त हट्ट केले पाहिजे बाय हा हो का बरं बरं चला झाला मी दिवस एक मिनटं त्यांना समजून सांग माझ्या माया बस आता इथं लक्ष द्या आम्ही बाजारातून आलो दोघं बाजार चाललंय मला बी यायचे लोक कशाला कशाला म्हणजे काय आणायचं ते आणतो ना आम्ही माझी घेतली खरेदी आणि तुम्ही नाही आणीत आम्ही दोघं जाऊन आता नवरा बायको एकट तरी सोडा बाहेर एकटं सोडा म्हणजे आणि कुठं चुकला बिकला पण मी नको लक्ष ठेवायला आम्ही नाही कुठं चुकत तुम्ही थांबा पण एखादा अनुभवी माणूस तसलं नाही माहिती मला सांगतो समजून मी एकदा सांगितलं ना समजून इथं थांबायचं तुम्ही थांब कुत्रा आहे का तुमच्या दारात बसून राहिला राखेल करायला तुम्ही पण आता आमचं लग्न झालं आता काय सोबत येणं गरजेचं आहे का मग लग्न झालं म्हणून सोडून द्यायचं काय सासू सासऱ्याला ही कुठली पद्धत काढली तुम्ही मला काय माहिती रे पोलीस सांगायला समजून आलो तुम्ही टाकाटक तयार होऊन येतो ना, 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 आ, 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 आ। एक मिनिट पुढे जा मला बर नाही ब्रश तुला अजून काय चॅम्पू काय लागत असलं ना ते आणतो ना सांगितले टाकेन नाव टाकेल कपडे तिथे वासायच गेट गेटन तिथे लक्ष द्यायचं इथं कॉम्प्युटर पेम्प्युटर सगळे माझं इथं आणि ते चालू करायचं नाही गप्पी तर पायरीच्या वर जायचं नाही गप आले तेच झोपायचं आतून गेटला हे कुलूप लावून कळलं का हा आम्ही दोघं जाऊन येतो काय आणायचंय का गोडी आतून कुलूप लावून गप झोपायचं खवड टाकेल चल <laughs> बस बसली का हा बसली ना हा बसली नाही येऊ देऊ कुठं बाजार मी नाही नेऊ शकत मी आधी काय सांगितलं काहीच नाही करणार वेग बसलोय तिकडे काहीच नाही करतात यायची कशाला मग मग येऊ काहीतरी करू का मग परत ठाकरे मला कोपऱ्यात घ्या तोंडाला त्यातलं पांढर लावलंय गडबडीत लावून झाली चोळायची राहिली बसल्या समजून सांग बर का तू सांगा राह काही नेत नाही काय करायचं काय इथं मिळायचं फारशी बसून तिथं पायर येऊ आता लगेच होतो आम्ही वीस मिनिटात आज काय मारक मारा मी कुठं मी हट्ट केलं जमतो का आपण मग एकटं काय करू इथं मला करमत नाही आता करेल काय करू मी काय देऊ तुम्हाला पाच मिनटं बसतो मध्ये त्याला काय पाच मिनिट जाऊ नेऊ बाजारातून मी नाही नेऊ शकत थोड्या वेळ जाऊ नाही जमायच आई शपथ शपथ काय नाही मी बाजारात बसून राहतो पण न्या राहू आहो ती एवढी शपथ घेते मग काय नाही करायची जाऊ घेऊन आता कुठं न्यायचं कसं बसवायचं कुठं मध्ये होतं काय मध्ये बसलो त्याला काय बसायला जागा जागा झाली

काय नडलं होतं का जे आणायचं ते आम्ही आणलं असत पोटसोड हो पोटसोड मी कुठं धरले माझ माझं काय होते घी तर मी घेऊ ला काय नको

हॅलो मी तर आलेलोय बकेराना घेतोय ठेवू का चालू आहे माझं द्या उलग अलगेशिवाय पर्याय नाही आधी कटन खाऊन माणसं कशी कठीण व्हायची आता काय उगा फापशी झालेत माणसं मां मग थरे माणस रुबाप करीत अजून काय हे ते बघ बघ तिकडे काय बघा बर तिकडे काय मी सांगितलं काय हात लावायचा नाही म्हणून काय काय घेतलं अओ बघत होतो आम्ही घेतो ना सांगायचं ना मग काय घ्यायचं ती डायरेक्ट कशाला तोडायचं अक्का घ्यावं लागतं यानी आणि काय आहे काय हिरगा काकडी आप्रोगाला इथे यासाठी आलंय का इकडे इकडे काय काय लग्नाच्या आधी असंच करा ना वरित होत काय ते हा काय होतं टोक्यात शिमला मिरची एका एका मिरची एका एका बटाट्याने बघत का मला एकटे पुरत लिहिलं असते कशाला आब्रू घालायला यासाठी बरं तुम्ही हा पुढं तुम्ही चालायला का तू तिकडं पलीकडे जा तुला स्कार पण ती घ्यायचंय ना जा तिकडे मी पैसे हा आता तू वाटलंय तर घेऊ का केळ अगे जा घरी <laughs> गेले हो पिशवी टाकून खावा तिकडे घरी गेले हो इथंच खात खात जायचं का अहो माणूस पूर्वी माकड होता माकड रस्त्यावर बी खात चालला तर त्याला काय झालं एवढे बरोबर

पुण्य करना पापी नाहीचा नवराच बापी काय घ्यायचं कोणतं दाखव माहीत नाही कोणता कलर आवडतो घ्यायचं की बडत बघेल दोन गडून आ, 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 का हा पुढे जायला आपलं घेतलं घेतला घेतलं का सगळे येऊ नका म्हणलं होतं बरोबर वाटत आहे का असं मात्र माणूस बाहेर बसून ठेवायचं त्यांना काय त्यांना काय मग या काय आता तुम्हाला सांगतो मला आंड्रेटीचा जोड सुद्धा नाही किती दिवस फाटकी घालायची मी या माणसाने सांगितलंय का तुम्हाला घ्यायला नको का पटत का तुम्हाला तात्या मी आणित होतो ना किती नंबरचा पाय एवढं सांगायचं होतं फक्त त्याला काय माणूस बघून तुम्हाला बाय रातची वा आता काय हात लावून नंबर सांगितला तरी त्यांना कळत पण बघाय नको का आता काय घालायचे का पर टोसली विसली नंतर मग हे बघा हे ना जाऊ जाऊनच बघा तुम्ही अजून काय नाही आता नाही अजून काय नाही एक काम कर दोन आंडरेडी द्या दोन बनियन द्या एक शर्ट द्या एक पॅन्ट द्या मला मापाची बुट द्या एक पावडरचा टप्पा द्या एक क्रीम द्या आणि एक गोड्या तेल द्या मला डोक्याला घेऊन आपण घरी तरी काय आहे गरजेच्या वस्तू आहे लागत नाही का माणसाला कसला नवरा सुद्धा एवढा हट्ट केला नाही आता अवधी बायकोय तुमचं तुम्ही बघून घ्या मला काय सांगत आहे बरं चालतं एक घेऊन टाकू टाकते आपण ते नंतर घेऊ बरं साध्या हे गरजेचं हे घेऊन टाका मला एक एक काम करा तुम्हाला जड जाता ना मापला मी जाऊन घ्या तू हे काय बोलता पण येईना काय नाही के ना कपडे फिडूस तर घेईन ती मला स्वभाव माहिती नाही काय हां एवढे सगळे घ्या हे हे पावडर हे हे लुंग आणि ही बोटाळे अहद्या मग काय करता लावला तेवढी हाऊस तुमचा सासरा काय का घर चालवा घेत नाही ठेका तुमचा आपण केलं सासऱ्यासाठी सासऱ्यासाठीच बिघडत काय हा तुम्ही न शिबवा दे आतापर्यंत सासऱ्यांनी जावयांची लग्न लावली तुम्ही पाहिलं जो सासऱ्याचं लगीन लावून आणि काय साडी नाही बरं का म्हणजे बाईचा फोटो आवडला मला म्हणलं घेऊन ठेव घरी काहीच भेटणार नाही लुंगीचं घरी आहे सगळं आहे तिथे जेवढं ते आर्डर पॅन्ट घ्यायची घ्यायची आणि मग माझे कपडे देतो काय माणूस येतो नशीब आंढर पॅन्ट तरी घेतली मला वाटलं बेडशीट शिवतोय काय मला चला परे काय थांबायचं नाही मला इथे हाय बाय मी या तुम्ही यायचं इथे नाही तर चाललो मग आपला ते आंढर पॅन्ट घेऊन जा ना बघितलं काही हेच हिर दाखवा इथं मी माग लागलो होतं गाडी लटकत होतं का शपथ घेतली अशा शपथ घेतलं ते नाही घ्यायचं आपण फक्त एवढंच घेऊ त्यांना पॅन्ट घेऊ एवढंच काय असते सांग झाला रास लागला तू हा कार्बन ग्री आहे ते तिकट हाय निवळ तेवढं तरी घेऊन देते तेवढं म्हणजे अरे एक तसं मोठा झाला काही तो पण ते बाकीचे बघा बघा बाकी काही बघती नाही काही करती नाही तुम्हाला तर घरात ठेवले त्यांनी अरे उपकार नाही केला मी म्हणलो होतं का माई बोरगी पळून करायची माझी पण तुम्ही पण थोडं समजून घ्या ना सगळं करतेच ना ते हळूहळू करते ना घेते नाही काही दिवशी ते कपडे पण अरे का सांगते मी ते मला कोपरे नेऊन तुम्ही एवढे येत नाटक दाखवते त्यांना ते काय करतील बर चालते मग आता बघू घरी गेले हो आणि आता काही पुढे काही हे करू नका परत आत मध्ये ऐकू येते बिनतेला बी कान असते आता मी काय वाईट बोललो कशाला पण कशाला काय बोललो काय मी बोललोय काय म्हणजे एवढं तुम्हाला जर वाटत होतं ना मुका ना सासर बघायचं ना इथं ठेवून जाईन इथं ठेवून जाईल मी मी तेच सांगतो इथं ठेवून जाईन आलाय मला लटकून गाडी गप चेच घरी यायची का यायची ना आणि मग गप गोडीत यायचं एक शब्द ना बोलता यायचं जमन का गप जायचं चल घेतलंय मी आर्डर पेंट ना रडू नको अरे चालू होऊन द्यायची गाडी किक मारता येते काशादी आपण काय किती चालू पाय काढण खालचा पाय सुद्धा काढले झाले आणि अय। तांगड्यातच ज्वार नाही यांच्या नाही आमच्यात नाही तुमच्या लय आलाय आहे तुमच्यात लय मस्ती घरी गेलो सांगत यायची गुडी गुडीत बसत पोर सोड ना माझं अवघड लवलं होतं दुखू नी दूच नको हात मोकळे सोड आणि पडले नाही पडत <coughs> नव्हतं ती एवढं हेल्फार कशाली इकडे केलं आम्ही थांबलो असतो दोघं नवरा बायकू फिरून आलो जरा मोकळं झालं झाले दोघं नवरा बायको तिला ती पाणीपुरी ते खायला गेला असत काय काय खाल्ला असत ना मला मी चुरून चांगली हल्ली असती पाणीपुरी म्या हा आणि माय बुरीला पाण्या बरोबर पुऱ्या खाऊ घालतोय बटाटा वाटाणा भाजी घ्यायचा एखादी माहिती का काही काय माहिती कधी खायला दारुगडं आलाय मला बोलायचं नाही तुमच्याशी काय दारुगड हा गेट तुम्ही लावलंय म्या अरे कुल पहिल्यांदा नाही बघितलंय म्या आपण तर त्याला रावण तुम्हीच तर रावलो होतं ना कुठे मी गेट लावलं होतं चावी असन किश कुड हलून जायचं अरे माणसाने दुवान धागा चढला मला तिथेच पडली असेल मग चावी पहिले बघा तर खरं कुठे आहे काय अरे माहि खिशात माझ्या खिशात नाही राह तुमच्या खिशात बघा बरं ठेवली अहो नाही त्यांच्याकडे होती मी कुठे घेतली बघा याची तो भाजीपाला नाही कपडे तिची आता लक्ष दे बरं का चोर खिसा फिर खिसा पुढे असेल तर बघा ना चोर घेसा नाही काय नाही राह काय माणूस बाय माझं लागलाय का मोकर गेट वर उड्या आणून जा आता अहो गेटवर उड्या तुम्ही आणा उड्या आणायचं म्हणला माय हाय ना त्याच काय आलं मला आंढर नव्हती ना मग तुमचा बरमुडा घातला मी आतून आणि त्या बरमुड्याच्या खिशात चावी ठेवली वरून पाय जमा घातला काढा लवकर काय काढाव इथं मी नाही काढू शकत तिकडे बघत मला काय काढायचं फेडा नाहीत काही करा मला नाही जमायचं हात घालायला काही हाताला लागले काय करायचं असं का असत का गेलो जावी नको तिथं हात लावले तुम्ही घे काढून का ठेवली काय बघितलं नाही माझं काय माणूस याला का ये अरे कुलून घ्यावा लागेल मला आता कुलूप माहिती का कुलूप कोंबल कमी आहे इथं ती कुठं ठेवली होती मला काय माहिती चोर खिशात लट होती का निकर दोड्याला बांधली होती आतून हा तुम्हाला सांगत आहे ना मी माझ्या खिशातच होती दुसरीकडे कुठे नव्हती तिथं परच्या आवी नव्हती अशी बोंब केली ती उघडा कपडे काढून तुम्हाला यायचं वेळी नाही नाही इकडं तेच सोडून म्हणजे मला हकलायच्या मार्गावर आता माणूस चालतं या आतमध्ये ए चला पोरे हा आली चला तुम्ही आईला हिला कुठून यांच्या नादी लागलो काय माहिती करना पापी, नाईचा नवराच ना बापे